नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर मी तुम्हाला एक निगेटिव्ह अनुभव सांगणार आहे आणि असे अनुभव बऱ्याच जणांना येतात, पण ते निगेटिव्ह बाबा घडवत नसतात, ते आपल्या मनाचा गैरसमज असतो, तोच मी आता दूर करणार आहे माझ्या मैत्रिणीच्या अनुभवातून. तर माझ्या मैत्रिणीला असा अनुभव आला होता. देव कधीच कुणाचं वाईट करत नसतो हे लक्षात ठेवा तुम्ही. आणि देव खूप दयाळू असतो, तो तुमच्यावरचं संकट वरच्यावर झेलत असतो, तो कधीच कुणाला दुःख देत नसतो, तर दुःख हलकं करत असतो. पण आपले गैरसमज होत असतात आणि आपला आपण विश्वास कशाला म्हणतो, आपण विश्वास ठेवायला हवा की यातून माझं देव काहीतरी चांगलं करणार आहे. तर तोच अनुभव मी आता तुम्हाला सांगते. म्हणजे पहिले तिला काय वाटलं, तिला कसे अनुभव आले आणि ती तिच्या मनात काय आलं ते मी पहिले तुम्हाला सांगते. त्यावरचं मग बाबांनी काय केलं त्यानंतरचं मी तुम्हाला सांगते. तर माझी मैत्रीण आहे खूप जुनी आणि खूप देवाचं करती आणि तुम्हाला मी सांगते, माझ्या आसपास माझ्या संपर्कात जेवढे आहेत त्या सर्वांना मी गजानन महाराजांची आवड निर्माण करते. ते प्रत्येकजण गजानन महाराजांची भक्ती करतो जो माझ्या संपर्कात असतो आणि मी त्यांना आवड निर्माण करते, हे मला याचं सांगण्यात पण खूप खुशी आहे. आणि तेच आता मी सांगते. तर माझी मैत्रीण ती पण गजानन महाराजांचं खूप करायची, मग पारायण कर, हे कर, आणि मी माझ्यापेक्षाही जास्त करायची आणि मनातून करायची ती, आणि खूप प्रामाणिक, खूप चांगली माझी मैत्रीण. आणि आम्ही गजानन महाराजांचे पारायण करायचो आणि पायी वाऱ्या आम्ही सोबत गजानन महाराजांना जायचो. तर असंच ती आम्ही माझ्या दागिने गेले त्यावेळेसची गोष्ट आहे. आम्ही पाच वाऱ्या सोबत करायचो, गप्पा मारत जायचो, मंदिर लांब होतं आणि ती पारायण वगैरे करायला तिनं सुरुवात केली. तर तिनं पारायण करायला बसली आणि त्यावेळेस पहिलं मी तुम्हाला सांगते, तिला पहिलंच स्वप्न पडलं असंच ती दुपारी झोपलेली असताना की ती झोपली होती तेव्हा तिला स्वप्न पडलं की तिच्यासमोर कुणीतरी असं भरलेलं पाच पक्वान्नाचं ताट कुणीतरी देत आहे आणि तेच तसं स्वप्न तिला पडलं. आणि मी तुम्हाला सांगते, स्वप्न असं स्वप्न पडलेलं अजिबात चांगलं नसतं. म्हणतात की आपल्यासमोर काहीतरी वाढून ठेवलेलं असतं, म्हणून असे स्वप्न पडायला नाही पाहिजे. आणि स्वप्नाविषयी तुम्हाला कोणाला माहिती पाहिजे असेल तर आता आपले अनुभव नेहमीच येणार आहेत, तर मी तुम्हाला स्वप्नाविषयी पण सांगेल की कोणत्या स्वप्नाचं काय फळ मिळतं, कोणत्या स्वप्नाचा काय दोष असतो, हे सर्व मी सांगेल आणि त्यावरचे उपाय पण मी तुम्हाला सांगेल. तर तिनं मला ते स्वप्न सांगितलं, पण मी तिला काहीच लक्ष दिलं नाही, कारण कसं आपण सांगितलं की मग मनात काही विचार येतात, म्हणून मी शांत बसले. आणि नंतर गुरुवार होता आणि ती गजानन महाराजाचं पारायणाला बसली. तर त्यावेळेस तिचे मिस्टर तिच्या मुलाला परीक्षाला सोडवायला गेलेले होते आणि तिच्या मिस्टरांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. ती म्हणजे इतक्या फेकून दिल्यासारखं झालं लांब आणि खूप मार लागला. मुलाला काही नाही लागलं, पण तिच्या मिस्टरांना खूप मार लागला. त्यांचं ऑपरेशन झालं, रॉड टाकल्या गेले. त्यावेळेस तिनं मला सांगितलं फ्रॅक्चर झाले आणि तिचे मिस्टर खूप दिवस घरी होते, त्यांना चालता येईल का नाही हा पण खूप मोठा प्रश्न होता. तर त्यावेळेस मग ती मला सांगत होती की असं असं झालं, तसं झालं. आणि विशेष गोष्ट म्हणजे सांगते मी तुम्हाला, गुरुवारी तसं झालं तर त्यानंतरही ती पुढच्या गुरुवारी तिच्या मिस्टरांचं सगळं जागेवर होतं, व्यवस्थित त्यांचं करून तिनं तिची वारी कमी नाही होऊ दिली. ती माझ्यासोबत आली मंदिरात पायी आणि ती सांगत होती, पण तिच्या मनात काय विचार चालले काय नाही हे मला काहीच माहीत नव्हतं. तिचं तिचं ती काय विचार करत होती. तर त्यावेळेस तसं झालं आणि नंतर पण तिला बरेच अनुभव येत गेले. तसं नंतर तिनं मला सांगितलं आणि तिचं तिचं चालू होतं देवाचं करणं. तर त्यावेळेस मग आमचं बरेच दिवस झाले काही बोलणं नाही, काही नाही. त्यानंतर मी स्वामीचे गुरुवार केले. मग मी तिला सांगितलं की तू स्वामीचे असे असे गुरुवार कर आणि हा स्वामीचा फोटो मी का ठेवला आहे हे पण मी तुम्हाला सांगल. तर मग तिनं स्वामीचं केलं. माझं कसं आहे, मी गजानन महाराजाला स्वामी मानते, स्वामीलाच गजानन महाराज म्हणते. म्हणजे माझ्या मनात बाबा असे स्वामी तसे अजिबात येत नाही. मी दोघांनाही आई मानते, म्हणून दोन्ही देव माझ्यासाठी सारखेच आहेत. मी जेवढ्याच मनातून गजानन महाराजांचं करते तेवढ्याच मनातून मी स्वामींचं पण करते, त्यामुळे मला काहीच प्रश्न नाही. पण तिच्या मनात काय येत होतं ते तिनं मला कधीच नाही सांगितलं. मग एक दिवस आम्ही मी माझे गुरुवार झाले, तिचे झाले, त्यावेळेस तिनं गुरुवार केले. प्रत्येक गोष्ट ती मला विचारते, असं झालं, मी आता काय करू काय नाही. मग एक दिवस आम्ही गार्डनमध्ये भेटलो. आम्ही गप्पा मारत असताना ती सहज म्हणे की संगीता, माझे गुरुवार झाले स्वामीचे आणि स्वामीचे गुरुवार झाले आणि मला खूप छान अनुभव आले स्वामीचे, मी स्वामीचं मला खूप चांगलं झालं, असं झालं. मग ती सांगत होती, पण ती बोलता बोलता म्हणे, पण तू काही म्हण, तू गजानन महाराजांची खूप मोठी भक्त आहेस, कट्टर भक्त आहे, मी तुला सांगणे योग्य नाही आणि मी इतक्या दिवस झाले माझ्या मनात ठेवलेली ही गोष्ट आहे पण आता मी तुला बोलते की मी गजानन महाराजांचे करायला गेले पण मला खूप वाईट अनुभव आले. माझं असं असं झालं, तसं तसं झालं. ही गोष्ट तर मला कशीच पटणारी नाही, कारण माझे बाबा काय आहेत ते मी तुम्हाला सांगायला नको. हां, स्वामीनं दिलं ठीक आहे, स्वामी आईचे मला मान्य आहे, स्वामी देतात, मला स्वतःला अनुभव आहे स्वामीच्या गुरुवारचा, ते मला माहीत होतं म्हणूनच मी तिला करायला सांगितले होते, तिथं काहीच शंका नाही. पण मला वाईट आणि खटकली एकच गोष्ट की कुणी माझ्या बाबाला असं कसं म्हणू शकतं. माझे गुरु माऊली तर काय आहे मला माहीत आहे. हां, आता मी माझं पण सांगते, माझ्या दागिन्याचा अनुभव मला आला त्यावेळेस पण मी गुरुवारी मंदिरातून जाऊन आले होते, पण मला विश्वास होता की नाही माझे दागिने गेले म्हणजे याच्या मागं बाबाचं नक्की काही ना काही आ, माझं चांगलं करायचं किंवा माझ्यावरचं संकट दूर करायचं, आणि असंच माझी गुरुमाऊली करते मला माहीत आहे, म्हणून मी तिला ते पण सांगितलं. त्या माझ्यापेक्षा मोठ्या आहेत म्हणून त्यांना मी सांगितलं की ताई असं नाही, तुम्ही गजानन महाराजाबाबतीत असा विचार करू शकत नाहीत, कारण की आपले बाबा असे नाही आहेत. त्यांनी उलट तुम्ही ज्या वेळेस त्या तुम्हाला असा अनुभव आला की गुरुवारी मी पोथी वाचतानीच असं घडलं, तुम्ही याचा विचार करा की तुमच्यावरचं अजून मोठं कोणतं संकट येणार असेल, ते बाबांनी कमी याच्यावर झाले, त्यावेळेस तुमच्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला, त्यांचं ऑपरेशन, आता ते रिकवरही झाले, चांगले झाले, पण याच्यापेक्षाही मोठं संकट येणार असेल त्यावेळेस त्यांनी ते झेललं, तुमच्यावरचं संकट कमी केलं. आणि दुसरा प्रश्न होता त्यांचा की माझं खूप नुकसान व्हायचं, तर तुमचं लाखाचं नुकसान दहा रुपयावर, कारण जे जायचं जे नुकसान व्हायचं तर ते टळत नसतं, पण देव त्याच्यावर आपल्याला साथ देतच असतो. आणि स्वामीच्या रूपात आता तुमचं चांगलं करणारे पण माझे बाबाच आहेत ना, ते वेगळे कुणीच नाही आहेत. फक्त बाबाच्यांनी जेवढं होत होतं त्यांनी ते तेव्हा केलं, आणि आता स्वामी रूपात त्यांना जे करता येईल ते त्यांनी केलं. त्यामुळं असा विचार मनात आणणं खूप चुकीचं आहे. देव कधीच कुणाचं वाईट करतच नाही. आणि मी तुम्हाला सांगते, जसं जसं आता तिला वाटलं तसं बऱ्याच लोकांचे अनुभव असतात, पण त्यामागचा अर्थ समजून घ्या. देव कधीच कुणाचं वाईट करत नाही. माझी गुरु माऊली तर इतकी दयाळू आहे ती. आता माझा पण अनुभव मी तुम्हाला सांगितला की मला पण कसा त्रास होत होता, पण स्वामी रूपात त्यांनी माझा तो त्रास कमी केला. आता एखादा डॉक्टर आहे, आपण गेलो, तो आपल्याला एक स्पेशल डॉक्टरकडे पाठवतो ना, तशी ती गोष्ट असते. देव कधीच कुणाचं वाईट करत नाही, तो नेहमीच चांगलं करतो.
तो खूप दयाळू असतो, तो कधीच आणि एवढं आहे की त्यावेळेस ते घडायचं होतं ते घडणार होतं. फक्त त्याच्यातून स्वा गजानन महाराजांनी मदत केली म्हणा, थोड्या उंच जास्त ऊन थोड्या ऊन आणलं आणि मोठं संकट अजून टळायचं ते तेवढा वेळ तुझ्यासाठी चांगली नव्हती की नंतर त्यांनीच चांगलं केलं. ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात घ्यायच्या असतात आणि देवाला समजून घ्या. तुम्ही गैरसमज मनात बाळगू नका, देवावर विश्वासही ठेवा. दे विश्वासाशिवाय देव नाही. आणि तुम्हाला अजून मी आता दर रोज काही ना काही माहिती सांगल आणि आपण देवाविषयी बोलत जाऊ. आणि मी स्वप्नाचे पण मी तुम्हाला माहिती देत जाईल, कोणत्या स्वप्नाने कसं फळ मिळतं तर, आणि त्याच्यावर मार्ग सांगत जाईल. आणि आता अजून एक अनुभव घेऊन मी येईल, नक्की येईल. आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा. आणि तुम्हाला तुमचं काय मत आहे की देव असं करू शकतो का, हे पण सांगा मला. आणि देव कधीच निगेटिव्ह नसतो, तो पॉझिटिव्ह असतो, म्हणूनच तो देव असतो आणि त्याच्यासारखं कोणी नसतं. आणि ह्या गुरुमाऊलीला आपण आईचा दर्जा देतो, तर ती किती प्रेमळ मायेचा सागर असते हे जाणून घ्या. तर गणगणगणात बोते गजानन महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.